जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
अल्पवयीन मुलीची छेड काढत वडिलांना गंभीर मारहाण केल्याची घटना पठार भागात घडली आहे. गावात जत्रा सुरू असताना घरी पिण्याचं पाणी भरण्यासाठी आई आणि मुलगी जात असताना काही टवाळखोरांनी अल्पवयीन मुलीचा हात पकडून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं आणि तिची छेडछाड केली. तर ही घटना जत्रेमध्ये असणाऱ्या पीडितेच्या वडिलांना समजताच ते घटनास्थळी आल्यावर त्यांनी त्या मुलांना समजावून सांगत भांडण मिटतं घेतलं. मात्र त्या मुलांचा झालेला अपमान सहन न झाल्यामुळं त्यांनी आणखी जमाव जमवून पीडित मुलीच्या वडिलांना गंभीर मारहाण केली. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलंय. तर या प्रकरणी जवळपास सव्वीस जणांवर बाल लैंगिक अत्याचार कायदा पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
आज हिवरगाव पठारामध्ये गणपती बाबा यात्रा उत्सव होता. यात्रा उत्सव असताना आम्ही पूर्ण कुटुंब यात्रेमध्ये होतो. यात्रेमध्ये असताना शेजारी स्वयंपाकाचा कार्यक्रम होता, त्याच्याकरता मिसेस पहिली घरी आली होती आणि मागून आई आणि मुलगी येत होती. आई पण एक आत्याच्या इथं थांबली आणि मुलगी एकटीच येत होती. मुलगी एकटी येत असताना रस्त्याने तीन टुकार पोरं आली आणि तिला अ, विचित्र पद्धतीनं बोलू लागली. त्यामुळं त- ती आरडायला लागली अ, व तिला धरलं. ती ओरडल्यावर आमचा एक चुलत भाऊ आला रस्त्याने. त्याने विचारलं तिला, का तुम्ही तिला का त्रास देऊ राहिली? ती म्हणे तू कोणी ही? ती म्हणे माई पोर आहे. आणि मग त्यांनी त्याला अ, धक्काबुक्की केली. धक्काबुक्की केल्यावर त्यांनी दुसऱ्यांना फोन केले, त्यांनी पण दुसऱ्यांना फोन केले आणि त्यांनी दहा बारा पोरं तिथून बोलून घेतले. दहा बारा पोरं आल्यावरती मग आ- मी आलो तिथं. मी आल्यावरती आमची थोडी अ, बाचाबाची झाली आणि मिटामिटी झाली. अ, चार वाजता मिटामिटी झाली आणि सहा वाजता ते मुलं परत एवढे घरी गेले. घरी जाऊन त्यांनी सव्वा सहा वाजता साडे सव्वा सहा ते साडेसहा वाजता माझ्या घरावर पूर्ण हल्ला केला. माझ्या घरावर हल्ला करून माझ्या घरातले पूर्ण माणसं अ, जखमी केले. साधारणतः त्यांच्या गावातून दीडशे लोक आले होते. आता तेवढ्यांची पूर्ण नावं मला काही माहीत नाही आहेत. काहींचे जेवढे माहीत होते तेवढे पोलीस स्टेशनला सादर केलेत. मग याच्यामध्ये आता आमच्या गरीब कुटुंबाने काय केलं पाहिजे?
तुम्हाला कशा कशाने मारले आता हे?
अ, काठ्या, गज, अ, एकाच्या हातात कोळवाची पास होती तिन्ही आणि बेदम मारहाण केली घरी येऊन.
त्यातलं मेन जो वाद झाला तो कुणाशी वाद झाला होता तुमचा?
अ, तो मेन वाद झालेला ते अ, वामनाची मुलं होते. त्यांना मी कधी पाहिलंही नव्हतं आणि ते आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ती नावं दिलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये तो योग योगेश अ, उगले म्हणून त्यालाच ओळखतो मी. त्याला फोन त्यांनी फोन करून आणखीन मुलं बोलून घेतले तिथं. त्याच्या आईला घेऊन आला. घरी येऊन त्यांनी सहा सव्वा सहा वाजता माझ्या घरावर हल्ला करून आम्हाला मारहाण केली.
मग आता काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी, जोपर्यंत ते पोलीस स्टेशनला येत नाहीत, आणत नाहीत पोलीस त्यांना संपूर्ण जेवढे आरोपी आहेत तेवढे, तोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाणार नाही, पोलीस स्टेशनमध्येच बसून राहणार आहे. माझी शेवटची मागणी असेल, जोपर्यंत त्यांना कडीत कडी सजा होत नाही तोपर्यंत मी न्यायाकरता भांडत राहणार आहे. आज तसा जर विचार केला तर साकूर ह्या परिसरामध्ये आता एक महिन्यापूर्वी कुठली घटना झाली ही आपल्या सर्व दुनियानी पाहिली. कोपर्डीसारखा प्रकार साकूरमध्ये झाला आणि आजच तीच प्रचिती माझा जर चुलत भाऊ जर येत नाही तर ती प्रचिती आजही एक हिवरगावमध्ये पाहायला मिळाली असती. आणि एवढं आम्ही त्यांना समंजसपणाने सांगून त्यांनी परत माझ्या घरावर येऊन हल्ला केला. म्हणजे यांची एवढी दादागिरी कोणती माजली आणि हे कुठले, यांच्या पाठीमागं कोण आहे त्याची पोलिसांनी उकरून चौकशी केली पाहिजे आणि त्या आरोपीवर सजा त्याला हे केलं पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे त्याच्यावरती. ईमेलद्वारे पाठवणारे, पंकजा मुंडेंना पाठवणारे आणि महादेव जानकरांना पाठवणारे. उद्या सकाळी माझे पण लाईव्ह फोटो आणि ईमेल माझे त्यांच्याकडे जातील, मग उद्या तिथून पुढे काय होईल ते बघू. पण जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशन सोडून जाणार नाही. पोलिसांनी याची दक्षता घ्यावी.
जो मॅटर काढला ह्यो छेडछाडीचा, हा पावणे चार वाजता काढला होता. ह्यो आम्ही सॉल्व करून त्यांना काढून दिलं, पण त्यांनी फोनवरती माणसं बोलावली, जवळजवळ शंभर एक माणूस जमा केला. आमच्या घराच्या पलीकडं माथा आहे, त्या माथ्याच्या आड लपली आणि दोन मोटरसायकली आमच्याकडे पाठवल्या. त्यांनी आम्हाला तिथं वरती माथ्यावरती नेलं. माथ्यावरती नेल्यावरती मग तिकून आम्ही गेले होते सत्तर ऐंशी जण तिकून टेकाच्या आत आडून निघाले. निघाले इतके दगडफेक जबरदस्त का आपला पाऊस पडतो अशी दगडफेक. त्या दगडफेकीमध्ये जवळजवळ पाच सहा जण जखमी झालेत. आता माझ्या बी इथं बरगडीला दगड लागलेला आहे. एवढे खतरनाक जवळजवळ ऐंशी नव्वद लोक होते आणि त्यांच्या हातामध्ये गज, कोळवाची फास, काहींच्या हातात चाकू होती. असे जवळजवळ ऐंशी नव्वद लोक होते आणि एवढी मारामारी जबरदस्त झाली आणि एवढं मारलं आमच्या माणसांना त्यांनी का माफ नाही तर.
जखमी अवस्थेमध्ये असलेल्या पीडित मुलीच्या वडिलांना खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं, तर त्यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये मयूर अशोक वामन, आदेश अशोक वामन, आदिनाथ अशोक वामन, योगेश सखाराम उगले, तुकाराम लक्ष्मण कारंडे, भाऊ अनाजी वामन, सुमनबाई सखाराम उगले, अशोक लहानू वामन, पप्पू अशोक वामन, संदेश वसंत वामन, गणेश जयवंत वामन, सार्थक बाळू वामन, प्रणव शिवाजी वामन, दीपक शंकर दुबे, पप्पू छबू काळे, रामचंद्र साहेबराव काळे, वसंत अनाजी वामन, शिवाजी अनाजी वामन, जयवंत अनाजी वामन, लहानू नानाभाऊ वामन, अनाजी नानाभाऊ वामन, बाबू शंकर दुबे, अमित अशोक वामन, राहुल कारंडे, सर्वजण राहणार शेंडेवाडी, तालुका संगमनेर.
बबलू बाळासाहेब शेंडगे राहणार बिरेवाडी तालुका संगमनेर, सचिन गजानन चितळकर राहणार साकूर तालुका संगमनेर या सव्वीस जणांवर पोक्सो अंतर्गत इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पठार भागामध्ये विविध घटना घडत असून गुन्हेगार राजरोसपणे गुन्हे करतायत, अनेकांच्या जीवाशी खेळतायत. घारगाव पोलिसांनी गांभीर्यानं यामध्ये लक्ष घालून गुन्हेगारी संपुष्टात आणावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.